नमस्कार, मी डॉक्टर प्रज्ञा वटकर टेलीमानस समुपदेशक, प्रादेशिक मनोरुग्णालय पुणे, महाराष्ट्र, आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
आणि मी रंजना मोरे,
आज जागतिक मानसिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं पुणे टेलीमानस टीमने आपल्यासाठी खास एक रोल प्ले सादर करण्याचं ठरवलंय. डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेचं दोन हजार पंचवीसचं ब्रीदवाक्य आहे access to services mental health in catastrophe and emergency, म्हणजेच आपत्ती आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये मानसिक आरोग्य सेवांपर्यंत पोहोचवणं. हे थीम घेण्याचं महत्वाचं कारण म्हणजे डिझास्टर असू दे, कॅटास्ट्रॉफिक सिच्युएशन, मग त्या नैसर्गिक असू देत वा मॅनमेड असू देत, अशा संकटकालीन परिस्थितीत तीव्र मानसिक आघात, प्रचंड ताण, प्रियजनांचं निधन आणि सामाजिक आधार हरवण्याचा अनुभव येतो आणि या सर्वांचा थेट परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होतो. यातूनच मानसिक धक्का, नैराश्य, भीती आणि इतर दीर्घकालीन मानसिक आजारांची संभावना जास्त बळकावते. यात मुले, वृद्ध, महिला व आधीपासूनच मानसिक आजार असलेले रुग्ण हे अतिशय संवेदनशील म्हणजेच व्हल्नरेबल गट आहेत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये फिजिकल इंजुरीज होतात, जे शारीरिक आघात असतात, त्यांना मदत तर मिळतेच, पण मानसिक आघातामध्येही सावरणं त्याच्यासाठीच ही मदत ही तितकीच महत्वाची आहे.
अगदी खरं आहे. जागतिक आरोग्य संघटना यांच्या मते आपत्ती व्यवस्थापनामध्ये मानसिक आरोग्य आणि psychosocial support ह्या गोष्टी सुरुवातीपासूनच असणे खूप गरजेचं आहे. केवळ सुविधा उपलब्ध असणे एवढे पुरेसे नाही, तर त्या योग्य वेळेत, सुरक्षितपणे आणि संवेदनशीलतेने लोकांपर्यंत पोहोचल्याही पाहिजे. चला तर आज आपण रोल प्ले मधून संकटकालीन परिस्थितीमध्ये कशा प्रकारे मानसिक आरोग्य हेल्पलाईन पोहोचू शकते याचे आपण अनुभव घेऊया.
प्रसंग पहिला, नवविवाहित दाम्पत्याची हृदयद्रावक कहाणी. त्यांच्या आयुष्याची सुरुवात आनंदानं, प्रेमानं आणि सुखानं भरलेली होती. काश्मीरच्या सुंदर निसर्गरम्य वातावरणाचा ते आनंद घेत असतानाच त्यांच्या या रम्य क्षणांना क्षणार्धात गालबोट लागते. अतिरेकी हल्ला होतो. बघूया पुढे काय घडते ते.
मैं तां तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी। मैं तां तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी। जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी। सोना सोना इतना भी कैसे तू सोना, सोना सोना इतना भी कैसे तू सोना। तेरे इश्क में जोगी होना, मैनू जोगी होना।
Thank you so much Abhi.
आवडलं तुला?
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
हो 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 हो. तुला एक सांगू? गुलाब चाफा अत्तर वित्तर तुझ्या पुढे तर काहीच नाही. झाडे वेली हिरवळ बर्फाचे डोंगर तुझ्या पुढे तर काहीच नाही.
So sweet. तू माझं ड्रीम डेस्टिनेशन कम्प्लीट केलं आणि ह्या आपल्या ब्युटिफुल मेमरीज माझ्या कायम लक्षात राहतील. Thank you.
हाथ ऊपर, घुटनों के बल। वो कहाँ बाहर से आए हो?
हमने क्या किया? हम तो यहाँ पे घूमने आए हैं.
हमारे पहलगांव काश्मीर में घूमने आए हो? तुम जैसे काफिरों की जगह तो जहन्नुम में है. ला तुम्हें वहीं पहुंचा देता हूँ.
सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे, रुतले जिव्हारी बसले निवारी विझले सुखाचे दिवे.
अभि!
आत्ताच आपण बघितले, नैनाच्या डोळ्यासमोर अभिवर अतिरेकी हल्ला होतो आणि या हल्ल्यामध्ये अभि मृत्युमुखी पडतो. याचा नैनाला खूप मोठा धक्का बसतो. या धक्क्यातून सावरणं तिला खूप कठीण झालं होतं. काही दिवसानंतर तिची अवस्था घरच्यांना बघवत नव्हती. त्यामुळे तिच्या बहिणीने इंस्टाग्रामहून टेलीमानस या हेल्पलाईनचा नंबर घेतला आणि नैनाला टेलीमानसच्या समुपदेशनाचा कनेक्ट करून दिला. चला बघूया पुढे काय होतं ते.
नमस्कार, महाराष्ट्र टेलीमानसमध्ये आपलं स्वागत आहे. मी आजची आपली काउन्सिलर कशा प्रकारे मदत करू शकते?
मी नैना, नैना बोलतीये.
बोला नैना.
मला मला खूप भीती वाटते हो.
हम्म.
आमचं नुकतंच लग्न झालं होतं. आम्ही पहलगाममध्ये होतो. माझ्या डोळ्यासमोर माझ्या नवऱ्याला दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या आणि तो आणि तो गेला.
हम्म.
अजूनही त्या गोळ्यांचा आवाज, रक्तांच्या थारोळ्यात पडलेला माझा अभि, पुन्हा पुन्हा मला तेच दिसतंय.
हम्म.
प्रत्येक आवाजाला घाबरते मी.
नैना, तुमच्यावर ओढवलेला हा जो खूप कठीण आघात आहे, कठीण प्रसंग आहे, तो किती हृदयद्रावक असेल याची जाणीव होते आम्हाला. मला सांगा, आपण सध्या कुठे आहात? सुरक्षित ठिकाणी आहात का?
हो, मी घरी आहे आता.
हम्म.
सारखं डोळे बंद केले की सारखं तेच दिसतोय. असं वाटते मी आता वेडी होऊन जाईल.
हम्म. नैना, तुम्ही वेड्या होत नाहीये. तुम्ही जी काही आता लक्षणं सांगितली ही पोस्ट ट्रोमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर म्हणजे कोणत्याही तीव्र आघाताने झालेली एक मनाची रिॲक्शन आहे. ठीक आहे. ह्याच्यामध्ये अनेकांना अशा आघातानंतर झोप न लागणे, त्याच त्याच दुःखदायक आठवणी जागे होणे, स्वप्न पडणे, भूक न लागणे, स्वतःला इतरांपासून एकटं करून घेणे, जीव घाबरणे, ही सगळी लक्षणे त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्यासाठी औषधोपचार सुद्धा आहे.
हो, पण मी बरी होऊ शकेल का?
नक्कीच नैना, तुम्ही नक्कीच बरे व्हाल.
पण मी रात्री एक क्षणही झोपू झोपूच शकत नाही मॅडम.
नैना, तुम्ही थोडं मन स्थिर करा. मी काही तुम्हाला रिलॅक्सेशन एक्सरसाइज सांगते, त्या माझ्या पाठोपाठ तुम्ही फॉलो करा. ठीक आहे?
Okay madam.
तुम्ही तुमचं शरीर स्थिर ठेवा, खुर्चीत बसू शकता तुम्ही. पाय जमिनीवर ठेवा, डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार. तो धरून ठेवा. एक, दोन, तीन, चार आणि तो हळूहळू सोडा. एक, दोन, तीन, चार. अशा कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही एकटं राहू नका. तुमचे नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, जवळच्या व्यक्तीसोबत थांबा. स्वतःला एकटं करू नका आणि मन मोकळं करा. ठीक आहे? पुरेसा आहार सुद्धा घ्या तुम्ही.
ओके मॅडम, खूप हलकं वाटते तुमच्याशी बोलून की कोणीतरी आपल्या सपोर्टला आहे.
नैना, सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे जे लक्षणं तीव्र आहेत, तुम्हाला झोप येत नाही, मानसिक आघातांवर कंट्रोल करण्यासाठी आम्ही तुमचा कॉल आमच्या टेलीमानस सायकॅट्रिस्टला कनेक्ट करून देत आहोत. ठीक आहे? त्याचबरोबर औषधांबरोबरच तुम्हाला ट्रॉमा फोकस थेरपीची सुद्धा गरज आहे, तीही आपल्याला घ्यावी लागेल. ओके?
ओके.
आणि आम्ही तुमच्यासोबत टेलीमानसकडून सपोर्टिव्ह काउन्सिलिंग सेशन सुद्धा वेळोवेळी घेऊया. तुम्ही एकटे नाही आहात. ओके? आम्ही तुमच्या सोबत आहोत.
ओके, खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून.
नैना, तुम्ही जी हिंमत दाखवली त्या ट्रॉमॅटिक मेमरीजला पुन्हा आमच्याबरोबर शेअर करून स्वतःला मदत घेण्यासाठी जी तुम्ही हिंमत दाखवली आहे तीच तुमची बळकटी आहे. आम्ही आहोत तुमच्यासोबत. Take care.
Okay, धन्यवाद मॅडम. मी तुमच्यासोबत ज- जोडण्याचा नेहमी प्रयत्न करत राहील.
येस.
प्रसंग दुसरा, आपत्कालीन स्थिती. गुजरातमधील विजय मेडिकल कॉलेज येथे शिकत असलेल्या मेडिकल कॉलेजच्या इमारतीवर विमान अपघात कोसळली आणि त्यामध्ये बऱ्याचशा मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. ही बातमी त्याच्या आईवडिलांना कळाल्यानंतर त्यांची काय स्थिती झाली हे आपण बघूया.
हे गणराया संसारी माझ्या, लाभे तुझी रे दया. हे गणराया संसारी माझ्या, लाभे तुझी रे दया. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, गौरी सुता मोरया. ओ हे गणराया संसारी माझ्या, लाभे तुझी रे दया.
Good morning Seema. चल तुला आज वेलची घातलेला चहा पाजतो.
Good morning. अरे वा, आज तर स्वारी काही खुशच दिसते.
असणारच, आज माझा सूरज डॉक्टर बनतोय. एमबीबीएसचा फायनलचा पेपर आहे ना आज त्याचा.
हो ना, डॉक्टर बनण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली हो आपल्या सूरजनी. रात्रंदिवस अभ्यास करायचा. खूप चिकाटीने आणि जिद्दीने पुढे जातोय हो ना. आणि तुम्ही सुद्धा त्याच्यासाठी पैशांची जुळवाजुळव केली, कष्ट घेतले, ते काही कमी आहे हो?
हो बरोबर, पण त्यासाठी तू सुद्धा होतीस माझ्याबरोबर. हा, दोन दोन तीन वर्षाचा लोन बाकी आहे, पण मला त्याची चिंता नाही. का? कारण तो डॉक्टर झाल्यानंतर फेडेल, तो जबाबदारी सांभाळेल, पण नंतर मी मोकळा झालो. पण हा नंतर ठरवलंय, हा वेळ नंतर तुझ्यासाठी जायचा, कारण मी पाहिलेला आहे आत्ता या ठिकाणी मुलांकरता संसाराकरता तू खूप वेळ दिलेला आहे. आता फक्त तुझ्यासाठी वेळ द्यायचा.
काय हो हे, आता कधी एकदा आपला सूरज घरी येतोय असं झालं बघा मला.
मलाही झालंय, कधी त्याला आल्यानंतर डोळे भरून पाहतो असं झालंय. चल, आजच्या बातम्या पाहायच्या का?
हो हो, लावा ना टीव्ही, पाहूयात ना.
आणि आता मोठी बातमी. आताच हाती आलेल्या माहितीनुसार एअर इंडिया सात आठ सात ड्रीम लायनर क्रॅश झाल्याची घटना घडली असून यामध्ये एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. हे विमान बीजे मेडिकल कॉलेज अहमदाबाद कॉलेजच्या इमारतीवर कोसळले असून या दुर्घटनेत प्रवाशांबरोबरच मेडिकलचे काही विद्यार्थी मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये मृतांची नावे पुढील प्रमाणे: प्रदीप, डॉक्टर महेश, डॉक्टर रवी आणि डॉक्टर सूरज.
सूरज,
सूरज, आपला सूरज.
मी ऐकलं ते बरोबर आहे?
हो.
हा,
आणि खरं नाही ना? अहो अहो बोला ना काहीतरी. आपला सूरज नाही ना तो?
सावर सावर स्वतःला, सावर स्वतःला,
अहो अहो अहो, बोला ना काहीतरी, काही करा, मला आपला सूरज आणून द्या.
सावर. नाही
अहो बाळा सूरज कुठे आहेस तू?
नाही,
आई गं.
सावर स्वतःला, धीर सोडू नको, सावर.
माधव आणि सीमा यांचा एकुलता एक मुलगा सूरज, त्याचं असं विमान अपघातात अवेळी निधन होणं हे आई वडिलांसाठी खूप धक्कादायक आणि दुःखदायक होतं. माधवच्या पायाखालची जमीन सरकली होती तर सीमावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्याच बातमीसोबत मानसिक आरोग्यावर काम करणाऱ्या टेलीमानस या हेल्पलाईनचा चौदा चारशे सोळा नंबरही झळकत होता. अँकर वारंवार सांगत होते की तुम्ही या हेल्पलाईनची मदत घेऊ शकता. माधवने सीमाची सुन्न झालेली अवस्था त्याला बघवत नव्हती. माधवने तिथूनच टेलीमानसला कॉल केला आणि बघूया टेलीमानसची यांना कशा प्रकारे मदत मिळते ते.
चौदा चारशे सोळा.
नमस्कार, महाराष्ट्र टेलीमानसमध्ये आपलं स्वागत आहे. मी आजची आपली काउन्सिलर कशा प्रकारे मदत करू शकते?
मॅडम, मी माधव बोलतोय.
बोला माधवजी.
हो, सारं काही संपलंय. माझा मुलगा सूरज विमान अपघातात मृत्यू पावला. ते विमान वसतिगृहावर पडलं आणि त्याच ठिकाणी त्याचा मृत्यू झाला.
हम्म.
हो, मलाच समजत नाहीये मी या संकटातनं कसं बाहेर पडू. मला रडू आवडत नाहीये, खूप त्रास होतोय. मी काय करू सांगा ना.
माधवजी, जो मानसिक धक्का तुमच्या कुटुंबियांवर आलेला आहे त्यातनं तुम्हाला हे दुःख वाटणं हे खूप स्वाभाविक आहे. तुम्ही मन मोकळं करू शकता.
हो मॅडम, हो, तुमच्याशी बोलल्यानंतर बरं वाटतंय.
मला सांगा, तुम्ही सध्या सुरक्षित आहात का? कुठे आहात तुम्ही सध्या?
हो, मी घरी आहे, पण मन शांत नाही हो, खूप त्रास होतोय.
हम्म. तुमच्या सोबत कोणी आहे का? घरातलं कुटुंब कोणी आहे का तुमच्यासोबत?
हो, पत्नी माझी सीमा आहे माझ्या बरोबर, पण फोटो समोर बघून ती केवळ रडत असते हो.
हम्म.
तिला कसं सांभाळू मला तेच कळत नाहीये.
हम्म.
आणि मलाही हा त्रास जो आहे ना सहन होत नाही. सारं काही संपलंय. सूरज आमचा स्वप्न होता, सूरज आमचा आधार होता आणि तोच निघून गेला. काय करू?
माधवजी, शांत व्हा. पाणी आहे का जवळ? थोडं पाणी प्याल का?
हो हो.
ओके. तुमच्या मुलासोबतची असलेली अटॅचमेंट आणि त्याचं असं अपघातात निघून जाणं हे किती दुःखदायी आहे ह्याची जाणीव होते आहे आम्हाला. मी सांगते त्या काही गोष्टी आता माझ्या बरोबर तुम्ही फॉलो करा, थोडंसं मनाचं स्थैर्य वाढण्यास मदत होईल. ठीक आहे?
हो मॅडम.
तुम्ही कम्फर्टेबल खुर्चीत बसलेला आहात का? कुठे बसलाय तुम्ही?
हो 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 मी घरी खुर्चीत बसलेलो आहे.
ओके. ओके. शरीर तुमचं स्थिर ठेवा, डोळे बंद करा.
बर. हां.
आपल्याला चार सेकंद म्हणेपर्यंत श्वास घ्यायचा आहे, तो धरून ठेवायचा आहे आणि सोडायचा आहे हळूहळू. ठीक आहे?
बर.
चालेल, आपण काउंट सुरू करूया. ठीक आहे. श्वास घ्या, एक दोन तीन चार, तो धरून ठेवा, एक दोन तीन चार आणि तो हळूहळू सोडा, एक दोन तीन चार. डोळे उघडू शकता तुम्ही.
हो हो मॅडम, खूप बरं वाटतंय.
माधवजी, अशा दुःखाच्या काळात, संकटाच्या काळात तुम्हाला तुमच्या कुटुंबियांसोबत म्हणजे तुमच्या पत्नीसोबत आणि जवळ नातेवाईकांसोबत राहणं खूप गरजेचं आहे. स्वतःला एकटं करू नका. ठीक आहे?
हो हो मॅडम.
आणि तुमची पत्नी आणि तुम्ही दोघांनाही ह्या परिस्थितीत सावरण्यासाठी ग्रीफ काउन्सिलिंगची गरज आहे. त्यासाठी आम्ही तुमचा कॉल आमच्या टेलीमानस सायकोलॉजिस्टला कनेक्ट करून देऊ. ओके.
चालेल चालेल, नक्की.
आणि आपण हा जो प्रसंग आहे, हा हे जे दुःख आहे याला थोडा वेळ जाऊ देणं गरजेचं आहे. Time is the best healing factor. ठीक आहे?
हो हो हो.
सो आपण हळूहळू पुढे जाऊया. आधी तुम्ही सायकोलॉजिस्टशी बोला. गरज पडल्यास आम्ही तुमच्या घराच्या जवळच्या मानसिक आरोग्य केंद्राशी तुम्हाला जोडून देऊ. ठीक आहे?
चालेल चालेल मॅडम. हो. आता आता खूप बरं वाटतंय.
हम्म हम्म.
Thank you madam.
Madhavji, तुम्ही या कठीण प्रसंगातही तुम्ही टेलीमानसला मदतीसाठी संपर्क केला, हेच तुमचं धैर्य आणि हीच तुमची ताकद आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. ठीक आहे?
हो हो, नक्की नक्की मॅडम.
ठीक. येस
तुम्ही दिलेला आधार जो आहे हा टेलीमानसचा आधार आम्हाला खूप फायद्याचा ठरला. मला आता खूप बरं वाटतं आहे. आम्ही तुमच्या संपर्कात नक्कीच राहू.
Yes, take care. धन्यवाद. प्रसंग तिसरा. नुकत्याच घडलेल्या पूरग्रस्त परिस्थितीत एक शेतकरी कुटुंब अडकलेलं आहे. पाहूया त्यांची व्यथा.
उगी उगी माझ्या राजा, का रडतो एवढा? जरा शांत हो बाबा. अगं, माझं तापलंय. दूध पण घेत नाही. काय करावं बाई? अहो अहो, ऐकलं का? गावात डॉक्टर आहेत का नाही बघा. लेकरू किती तापलंय हो.
वय ग वय, मला बी समजतंय, पण काय करू, ह्यो पाऊस आणि हे पाणी म्हणजे काय मापच नाही. काय करू, ते पाणी एवढं आलं या घरात शिरलं या, काय समजना बघ. आणि मला वाटतंय आपण जरा सुरक्षित राहिलेलं आता सध्या बरं आहे. जरा मागं सरक, मागं सरक थोडं.
गुडघा बसवला या पावसाचा. आ, दिवस झालं पडतंय, सारं पीक गेलं आणि आता घरातलं सामान पण. कसं जगायचं हो आता?
वय वय तू म्हणतेस ते सगळं बरोबर आहे बघ, पण काय करू, हे सगळं चाललंय आता काय ह्याला निसर्गाच्या पुढे आपलं काय चालणार आहे? आता जे आहे ते घेतलंच पाहिजे, केलंच पाहिजे. आता मला ही समजून झालंय कुणाला बोलू, कुणाला कॉल करू, काय करू, काय समजना बघ.
अहो मागल्या वक्ताला आशा ताईंनी एक नंबर दिलता बघा, ते म्हणाल्या होत्या मदत मिळते म्हणून.
हा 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 थांब थांब थांब, आठवलं आठवलं, थांब थांब, हाय का बघतो नंबर त्याचा. हाय हाय लावतो थांब. हॅलो, हा कोण आहे का तिकडं?
नमस्कार, टेलीमानस मध्ये आपलं स्वागत आहे. मी काउन्सिलर आपली कशा प्रकारे मदत करू शकते?
अहो मी शंकर्या बोलतो या. अहो मॅडम इकडे लय पाणी वाढलंय हो, अक्षरशः आमच्या घरात पाणी घुसलं या. मी माझ्या बायकोला आणि पोराला घेऊन गच्चीवर आलोय बघा. अहो आमचा जीव आता ज- जायची वेळ आली, मदत करा हो मॅडम, मदत करा लवकर.
शंकर, मला समजतंय तुम्ही पूर परिस्थितीमध्ये संकटात अडकलेले आहात. आम्ही तुमच्यापर्यंत नक्की मदत पोहोचू. मला सांगा, तुम्ही सुरक्षित ठिकाणी आहात का?
होय होय मॅडम, आता तरी हाय सुरक्षित बघा.
बर, पाण्याची पातळी वाढते आहे का याकडे लक्ष असू द्या.
होय होय मॅडम, पाणी वाढायच लागलंय बघा.
हे बघा, तुम्ही तुमच्या पत्नीला आणि बाळाला छताच्या मध्यभागी ठेवा आणि कोणत्याही विजेच्या तारापासून दूर राहा. आम्ही लगेचच तुमचं लोकेशन जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्षाला कळवतो. आणि मला त्याआधी तुमचा पूर्ण पत्ता सांगा बरं.
बरोबर. अहो मी बीड जिल्ह्यातनं नांदगावातनं बोलतोय बघा. तिथं गावठाण आहे, त्या गावठाणात बजरंगबलीचं मंदिर आहे बघा.
हम्म हम्म
त्या बजरंगबलीच्या मंदिराच्या उजव्या आळीलाच माझं पहिलं घर आहे आणि त्याच्या गच्चीवरच उभा राहिलो या.
हम्म
लवकर मदत करा हो मॅडम, लवकर मदत करा, वाचवा हो आम्हाला.
हो, बर, तुम्ही धीरानं घ्या, थोडी हिंमत ठेवा, तुमच्यापर्यंत लवकरच मदत पोहोचत आहे.
बरं बरं बरं.
हॅलो ताई, माझ्या बाळाला खूप ताप आलाय हो, त्याच्यासाठी काहीतरी सांगाल तर बरं होईल हो, मला खूप टेन्शन आलंय.
हे बघा, तुम्ही धीर धरा. बाळाला ओल्या कपड्याने त्याचं अंग पुसून घ्या, म्हणजे त्याचा ताप थोडा कमी होईल. त्याला छातीशी घट्ट धरून ठेवा, त्याने त्याला ऊब मिळेल आणि सुरक्षिततेची भावना वाढेल. तुमच्यापर्यंत वैद्यकीय मदत सुद्धा लवकरच मिळेल.
अहो ताई, येईल ना हो मदत? माझ्या लेकराला बरं वाटेल ना हो?
हो, नक्की तुमच्यापर्यंत मदत येईल. तुम्ही धीर ठेवा, शांत राहा थोडे.
हॅलो, अहो मॅडम मी काय म्हणतो या, आम्हाला मिळेल ना का मदत हो? आता आपली वाचन हवं आम्ही. आणि दुसरं म्हणजे मी म्हणतो या, पळून जाऊन जरा कुठं मदत मिळते का बघू का हो मॅडम मी?
हे बघा शंकर, अशा पूर परिस्थितीमध्ये असा निर्णय घेणं धोकादायक ठरू शकतं. तर तुम्ही तुमच्या बाळाला तुमच्या पत्नी आणि बाळासोबत थांबणं खूप सुरक्षित सुरक्षित ठिकाणी थांबणं खूप गरजेचं आहे.
बरं बरं मॅडम, मग नाही जात मी कुठं.
बर शंकर, तुम्ही पहिले शांत व्हा. तुमचं मन स्थिर ठेवण्यासाठी मी तुम्हाला काही सांगते तसं करण्याचा प्रयत्न करा. ओके?
बरं बरं सांगा मॅडम सांगा.
हे बघा, दीर्घ श्वास घ्या, रोखून धरा, हळूहळू श्वास सोडा.
बरं, मला सांगा, तुमच्या आजूबाजूला कोणत्या तीन गोष्टी दिसताय?
होय मॅडम, बघा पाणी बघल तिकडं पाणी दिसायला लागलं या.
हम्म.
दुसरं वीज कडकडा लागल्या बघा.
हम्म.
आणि आणि दुसरं काय समजणं झालंय, श्याम्या आहे पलीकडं, त्याच्या पोराला घेऊन वाचवायला आलाय बघा, एवढं दिसायला लागलंय बघा.
हम्म. बरं, तुमच्या कानावर पडणारे दोन आवाज सांगू शकता?
आता माझं पोरग रडा लागलं या, पोरग्या रडण्याचा एक आवाज यायला लागलाय बघा, आणि वीज कडकडा लागल्या बघा.
हम्म. हम्म. ओके, मला सांगा, तुम्हाला कशाचा स्पर्श जाणवतोय? तुमच्या हातात काही वस्तू आहे?
बघा मॅडम, आता मी तुमच्या संग बोलायला लागलोय, मोबाईल आहे बघा माझ्या हातात तुमच्या संग बोलायला.
ओके.
बरं वाटलं बघा मॅडम, तुमचं संग बोलून लय मोठा धीर आला बघा मला, बरं वाटलं जरा.
हो, तुम्ही पण या पूर परिस्थितीमध्ये संकटाला अगदी खंबीरपणे सामोरे जात आहात आणि टेलीमानसला कॉल केला हीच तुमची ताकद आहे. तुमच्यापर्यंत काही वेळातच मदत पोहोचेल.
बरं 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 मॅडम, लवकर पोहोचू द्या.
आमची टेलीमानसची पूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. तुमची स्थिती तपासण्यासाठी मी तुम्हाला काही मिनिटात पुन्हा कॉल करेल.
बरं बरं मॅडम, नक्की करा बरं का.
आणि त्याचबरोबर तुम्हाला मदत मिळण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन केंद्राला सुद्धा पाठपुरावा करेल. ओके.
बरं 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 मॅडम, thank you बरं का, thank you madam, लय उपकार झाला बघा तुमचं. देवच पावला, अक्षरशः देवच पावला म्हणायचा.
नमस्कार. तर आपण आता तिन्ही आपत्कालीन स्थिती बघितल्या. प्रसंग एक मध्ये बघितलं की पहलगाममधील काश्मीर अतिरेकी हल्ल्यामध्ये नवऱ्याला गमावलेली स्त्री. प्रसंग दुसरा बघितला ज्याच्यामध्ये विमान अपघातामध्ये आपल्या मुलाला हरवलेले आई वडील. आणि प्रसंग तिसरा ज्याच्यामध्ये पूरस्थिती पूरग्रस्त स्थितीमध्ये मदतीची आस लावलेले शेतकरी. या तिन्ही प्रसंगामध्ये जर आपण बघितलं तर एक गोष्ट समान होती, ती कोणती? की तिन्ही गोष्टी अचानक घडल्या होत्या. अचानक आलेला धक्का, भीती आणि मानसिक वेदना या तिन्ही अवस्थेमध्ये या काळोखा क्षणामध्ये आशेचा किरण ठरली ती म्हणजे टेलीमानस. तर टेलीमानस या सुविधेचा या प्रसंगामध्ये मानसिक आरोग्याची सेवा जी तात्काळमध्ये उपलब्ध करून देण्यात आली ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा आहे. टेलीमानसमध्ये तत्काळ प्रतिसाद, संवेदनशील समुपदेशन आणि मानसोपचार तज्ज्ञांची मदत आणि पुनर्वसनाची दिशा या सर्व टीममधून हेच निदर्शनास येतं की परिस्थिती कुठलीही असो त्याची त्याला सामना करण्यासाठी टेलीमानस टीम पूर्ण सक्षम आहे. तर आपत्ती फक्त वस्तूंची नाही, ती मानसिक स्थितींची सुद्धा असते. म्हणून अशा वेळेमध्ये वेळीच मदत घेणं आणि आपल्या जीवनाला पुन्हा सोयीस्कर बनवणं हे सर्वांसाठी योग्य राहील. तर धन्यवाद. टेलीमानसची टीम तुमच्या सर्वांच्या मदतीसाठी चोवीस तास उपलब्ध आहे. भारत सरकारच्या या सेवेचा सर्वांनी पुरेपूर उपयोग घ्यावा आणि आपल्या जीवनाला पुन्हा सावरावे. धन्यवाद.